प्रणाम. बऱ्याच जणांना असं वाटतं की आता पर्टिक्युलरली जागा वाटपाच्या वेळेला ह्या चर्चा मीडियामध्ये खूप आल्या की एकनाथ शिंदे हे भाजपच्या मोदी, शहा आणि फडणवीस यांच्या दबावाखाली आहेत. नाही, आणि वैयक्तिकरित्या त्यांचा मित्र आहे म्हणून नाही सांगत किंवा त्यांच्याशी बोलतो, गप्पा मारतो, त्यांची वृत्ती, प्रवृत्ती, भूमिका, धोरण, कार्यशैली ती पाहतोय म्हणून सांगतोय असं नाही, पण हा गैरसमज आहे, हा गैरसमज आहे. एकनाथ शिंदे हे जरी प्रखरपणे किंवा असं आक्रमकपणे भूमिका घेताना तुम्हाला दिसते नाही, तरी त्यांना जे साध्य करायचं आहे ते करतात. शिंदेना चार जागा मिळणार नाहीत, पाच जागा मिळणार नाहीत असं संजय राऊत मला म्हणाला होता. तो म्हणाला चार पाचच्या वर जागा मिळत नाहीत बघ तुझ्या एकनाथला. आपसात आम्ही असं एकेरी बोलतो ना एकमेकाचे आणि इतरांविषयी पण तोही काही उद्धवला उद्धवजी वगैरे लोकांना म्हणून म्हणत होता, ते तो उद्धवला वगैरे असंच म्हणतो. ते वैयक्तिक आहे आणि मला तर ती सवयच आहे. पण एकनाथला मिळणार नाहीत बघ चार पाच पेक्षा जास्त जागा. मिळवले ना त्यांनी, सोळा जागा मिळवल्या, सांगून मिळवले, सांगून मिळवल्या. त्यांनी त्यांच्या लोकांना सांगितलं होतं की सगळ्या खासदारांना मी तिकीट देईन असं नाही, पण ते काय भाजपचा सर्वे बिर्वे मानत नाही, माझा सर्वे आहे. भाजपच्या सर्वेनुसार तर याला तुमच्या यामिनी जाधवला तिकीट मिळालं नसतं, जर तो वाटला रवींद्र वायकरला तिकीट मिळालं नसतं. जर भाजपचा जो सर्वे होता त्यात रवींद्र वायकर, यामिनी जाधव नव्हते, त्यांना दोघांना तिकीट दिली ना एकनाथ शिंदेनी, भाजपचा सर्वे विरोधात असून सुद्धा. आणि तो सर्वे खोटाच होता. तो भारतीय जनता पक्षावाले पण काही कमी चालू नाही आहेत ना, जिथे त्यांना समोरच्याला नामोहरम करायचं आहे, नाउमेद करायचं आहे, निष्क्रिय करायचं आहे, निस्तेज करायचं आहे, तिथे ते स्वतःचे सर्वे करतात आणि त्याचं काहीतरी सांगतात. असे सर्वे तर काय स्वतःला हवे तसे करूनही घेतात. पण जसं सोळा जागा त्यांनी घेतल्या, हा दबाव झुगारल्याचं किंवा दबाव तुम्ही म्हणाल म्हणजे दबाव आहे असं अनिलजी तुम्ही म्हणताय का? तर हो आहे, आहे दबाव आहे, पण तो दबाव जुमानतात का, झुगारतात याबाबत मी सांगेन की ते दबाव मानत नाहीत असं. ते त्यांच्या पक्षाच्या हितासाठी. आता शेवटी हा पक्ष काय त्यांना निवडणुकीपुरता आणि निवडणुकीपुरता मर्यादित नाही ठेवायचा आहे, त्यांना तो विधानसभाही जिंकताना परत मुख्यमंत्रीपद जिंकायचंय ना. आता हे सांगतात भाजपवाले, पण भाजपवाल्यांचा काय भरोसा आहे का? आता म्हणतात ते की नंतर पण तुमच्या चेहऱ्यावर आम्ही निवडणुका लढवणार, लोकसभेच्या मोदींच्या आणि याच्या, पण अशी गॅरंटी नाही ना की उद्या चेहऱ्यावर निवडणुका लढवल्या आणि ऐन वेळेला मुखवटा दुसराच आला भाजपचा, तर काय सांगताय का?
त्यामुळे त्यांना मुख्यमंत्री जर पुन्हा व्हायचं असेल तर त्यांचा पक्ष बळकट झालाच पाहिजे, त्यांच्या जागा आल्या पाहिजेत आणि आता आल्या आहेत त्याच्यापेक्षा किमान दहा जागा जास्त आल्या पाहिजेत. आता आले त्यापेक्षा दहा कमी आल्या तरी त्यांची ताकद कमी होईल. त्यामुळे ते एम्फसिस करतात. ते दबाव हे करतात का? तर हो, पण हे मानतात का, जुमानतात का? तर नाही. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.